शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात. बघू शकता राहुल शेठ यांच्या धावणीवर. नमस्कार राहुल शेठ, किती म्हशी आणलेल्या आहेत आज?
नमस्कार दादा. आज आठ दहा म्हशी होत्या.
आठ दहा म्हशी होत्या का? त्यावेळी किती विक्री झाली त्यातून?
आठ पाच सहा म्हशी विकल्या, काही म्हशी आहेत.
हा, गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे ना?
शंभर टक्के. काल एक शेतकरी आले होते आपल्याकडं निलंग्याला, त्यांना दोन टाइम पिळून म्हशी दिल्या.
हा,
काल एक संध्याकाळची एक पिळी म्हैस पिळणी आली, आता एक पिळू राहिली.
दोन टाइम. हा, बघू शकता शेतकरी, लाईव्ह मिल्किंग चालू आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. ताते यांना पिळ पिळून पिळून देऊ राहिले का यांना तुम्ही?
चौदा लिटर चौदा चौदा लिटरच्या बोलीमध्ये दिलेली, पिळून देणार आहे आपण त्यांना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. हिला किती दिवस आहेत अजून?
गेले एक आठ दिवस बाकी,
आठ दिवस बाकी आहे का? आणि हिला पण आठ दिवस बाकी, आठ दहा दिवस बाकी.
सगळ्या म्हशीला आठ दहा दिवस बाकी, आठ दहा दिवस बाकी आहेत.
हिची काय किंमत सांगितली बरं?
त्याचं सांगायला एक लाख साठ,
एक लाख साठ आहेत का? व्यवहारात बसलं काही कमी जादा?
शंभर टक्के एक लाख चाळीस पर्यंत म्हैस होईल,
एक लाख चाळीस पर्यंत होईल ना नक्की?
शंभर टक्के
बघू शकता शेतकरी मित्रांनो, सोळा लिटर पिळलेली म्हैस शेतकरी मित्रांनो, बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची. आणि तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी आले तर
शंभर टक्के आपण त्यांना कमी जास्त करून म्हैस शंभर टक्के देणार. आज पण खात्रीशीर आपल्या दावणीवर खरेदी केल्यानंतर आपण अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या शंभर टक्के बोलीमध्ये राहतो, योग्य शंभर टक्के.
एकदम खात्रीशीर योग्य दरात देतात ना? बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही प्युअर मुर्रा मुर्रा जातीची म्हैस शेतकरी मित्रांनो, हिची शिंगडी पिगडी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची बघू शकता. हे लाईव्ह लाईव्ह मिल्किंग चालू आहे शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची बघू शकता. पिळून गाळून त्यांना म्हैस देऊ राहिले ते. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं
नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस, राहणार खुद्द घोडेगाव,
आणि नाव तुमचं.
राहुल पेटारे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी,
या म्हशी दाखवा बरं दादा, म्हशी दाखवा आपल्या युट्यूबच्या माध्यमातून.
एकदम टॉप क्वालिटीची म्हशी बघू शकता शेतकरी मित्रांनो.
या पण म्हशी दाखवा, या पण म्हशी दाखवा. लावला
ही किती लिटर पिळलेली म्हशी?
ही बारा लिटर पिळलेली, बा बारा लिटरची गॅरंटीची,
बारा लिटर पिल्ले पिळलेली म्हशी, बारा लिटरची. आणि हिची
याची चौदाची.
चौदा लिटरची,
म्हशी सगळ्या म्हशी दो दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत, सगळ्या दुसऱ्या दो, दोन दोन व्याताच्या दुसऱ्या व्याताच्या.
दुसरा दुसरा त्याच्या.
ती म्हैस दाखवा, ती म्हैस दाखवा.
आणि शेतकरी शेतकरी मित्र तुमच्याकडे आदल्या दिवशी आले तर
शंभर टक्के त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था केली जाईल.
सगळी?
गुरुवारी त्यांना एक म्हैस पिळून पिळून दाखवली जाईल व शुक्रवारी सकाळी अशा दोन टाइमची आपण पिळून देण्याची आपली म्हैस प्युअर हरियाणा क्वालिटीची आहे.
हा.
हरियाणाची गाडी उतरलेली आहे, हरियाणा म्हैस आहे. म्हैस सोळा लिटर दूध देण्याची क्षमता असलेली म्हैस आहे. म्हैस अंगावरती एकदम पूर्णतः तयार आहे. म्हैस एक तीन ते चार दिवसामध्ये खाली होणार आहे.
बघू शकता शिंगडी पगडी एकदम म्हैस अंगावरती तयार आहे, चार जागी चार. आणि मित्रांनो म्हैस खाली कधी होणार आपल्याला एक तीन चार दिवस अगोदरच कळत असतं, कारण की म्हशीचे समोरील चौक बसलेले असतात, त्यावरून आपण अंदाज लावू शकतो की म्हैस आपण आता आता म्हैस खाली होणार आहे. या म्हशीची किंमत सांगायला एक लाख साठ हजार रुपये आहे, पण म्हैस आल्यानंतर एक चाळीस एक पंचेचाळीस या किमतीत म्हैस समोर आपल्याला फायनल होईल. त्यानंतर ही मुर्रा म्हैस पाहू शकता. म्हैस ही म्हैस अठरा लिटर दूध देण्याच्या क्षमतेची म्हैस आहे, प्युअर हरियाणा म्हैस आहे. पाहू शकता म्हशीचे म्हशीचे सड एकदम कवळे सड आहेत. म्हैस पिळण्यासाठी एकदम ठोस म्हैस आहे. काही म्हशी पिळायला जास्त रड जातात, पण ही म्हैस पाहू शकता, म्हैस एकदम ठोस म्हैस दूध देणारे आहे. या म्हशीचे सांगायला एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत आहे. हे म्हैस आपल्याला फायनल एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत फायनल होईल. या पण म्हशीला एक चार पाच दिवस वेळ आहे. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता. ही म्हैस एक दहा ते बारा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. म्हैस पाहू शकता, म्हैस शिंगडी पगडी बघू शकता. मित्रांनो म्हैस आपण खरेदी आपल्या दावणीवर जर खरेदी केली तर म्हैस आपण शेतकऱ्यांना तीन बोलीमध्ये देतो, दुधाच्या, अंगाच्या आणि सडाच्या. शंभर टक्के गॅरंटीड आपण दुधाच्या बोलीमध्ये देतो, या बोलींमध्ये देतो आपण म्हैस. या म्हशीच्या सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये आहेत मित्रांनो, पण म्हैस आल्यानंतर एक पाच किंवा एक लाख दहा हजार रुपयाला म्हैस फायनल होईल. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता मित्रांनो. सर्व म्हशी प्युअर मुर्रा क्वालिटीच्या आहेत आणि सर्व म्हशी हरियाणातील दुधाच्या म्हशी आहेत. म्हैस वेल्यानंतर आपण शेतकऱ्यांना दोन टाइम पिळून देत असतो.